विषय भाषा, घटक क्रियापद. वाक्यामधील क्रिया दर्शवणाऱ्या तसेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. नंबर एक, निलेश पतंग उडवतो. क्रियापद उडवतो. नंबर टू, आपण नेहमी खरे बोलावे. क्रियापद बोलावे. नंबर तीन, मुले शाळेच्या मैदानात खेळतात. क्रियापद खेळतात. नंबर चार, स्नेहाला अतिशय आनंद झाला. क्रियापद झाला. नंबर पाच, संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. क्रियापद होते. नंबर सहा, धान्य पिकवण्यासाठी दिवसरात्र शेतकरी शेतात कष्ट करत असतात. क्रियापद करत असतात. नंबर सात, शिक्षण हाच सर्व सुधारणांचा पाया आहे. क्रियापद आहे. नंबर आठ, किती रम्य, किती सुंदर सकाळ आहे ही. क्रियापद आहे. नंबर नऊ, जेवणाचे डबे घेऊन सकाळी अगदी लवकर आम्ही शाळेत जमलो. क्रियापद जमलो. नंबर दहा, रंग त्याचा असा तसा, लांब शेपटी आहे छोटासा. क्रियापद आहे. नंबर अकरा, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रानपाखर. क्रियापद जाऊया, गाऊया आणि गाती. नंबर बारा, त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. क्रियापद फुगवतील. नंबर तेरा, किती छान शिकवलं तुम्ही मला. क्रियापद शिकवलं. नंबर चौदा, पणती ग पणती ग मला दिवा होऊन जळू दे.
क्रियापद जळू दे. नंबर पंधरा, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. क्रियापद पसरावी. असाच अधिकाधिक सराव करत रहा. धन्यवाद.